मी ज्योतिषी प्रसाद गोखले. व्हिडिओ पाहण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. मार्च दोन हजार पंचवीस हा महिना Makar राशींच्या जातकांसाठी कसा जाईल हे आपण पाहूया. प्रथम स्थान. प्रथम स्थानात Makar रास असून राशीस्वामी शनी द्वितीय स्थानात आहे. Makar रास असलेल्यांसाठी खुशखबर की मार्च नंतर तुमची साडेसाती संपत आहे. मानसिकदृष्ट्या खूप चांगला फरक व्हायला सुरुवात होईल. परिस्थितीत चांगला बदल होईल. द्वितीय स्थान. द्वितीयेत कुंभरास असून राशीस्वामी शनी स्वराशीतच आहे. आर्थिक परिस्थितीत सुधार होईल. कुटुंबातील व्यक्तींशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करा. तृतीय स्थान. तृतीय स्थानात मीन रास असून राशीस्वामी गुरु पंचमात आहे. तृतीयेत शुक्र, रवी, बुध आणि राहू पण आहेत. भावंडांशी वादविवाद टाळा. प्रवास योग आहेत. कलाकारांसाठी योग्य काळ आहे. चतुर्थ स्थान. चतुर्थात मेष रास असून राशीस्वामी मंगळ षष्ठ स्थानात आहे. आईच्या तब्येतीची काळजी घ्या. गृह कर्ज मिळू शकते. वाहन सांभाळून चालवा. पंचम स्थान. पंचमात वृषभ रास असून राशीस्वामी शुक्र तृतीयेत आहे. संततीशी वादविवाद टाळा. विद्यार्थ्यांनी अभ्यासात लक्ष देणे आवश्यक आहे. षष्ठ स्थान. षष्ठ स्थानात मिथुन रास आहे आणि राशीस्वामी बुध तृतीय स्थानात आहे. भावंडांच्या तब्येतीची काळजी घ्या. त्यांच्याशी वादविवाद टाळा. प्रवासात काळजी घ्या. सप्तम स्थान. सप्तमात कर्क रास आहे. पती पत्नीत सलोखा राखा. प्रवास योग आहेत. कुटुंबात वादविवाद टाळा. मानसिक चिंता वाढेल. अष्टम स्थान. अष्टमात सिंहरास असून राशीस्वामी रवी तृतीय स्थानात आहे. अचानक धनलाभ होईल. तब्येतीची काळजी घ्या. वडिलांशी वादविवाद टाळा. नवम स्थान. नवम स्थानात कन्या रास असून राशीस्वामी बुध तृतीय स्थानात आहे. परदेश गमनाचे योग आहेत. वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. दशमस्थान. दशमात तूळ रास आहे आणि राशीस्वामी शुक्र तृतीय स्थानात. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायात मोठे निर्णय घेऊ नका. एकादश स्थान. एकादश स्थानात वृश्चिक रास असून राशीस्वामी मंगळ षष्ठ स्थानात आहे. हॉस्पिटल अथवा आजारपणावर खर्च होण्याची शक्यता आहे. खर्चांवर नियंत्रण ठेवा. द्वादश स्थान. द्वादश स्थानात धनुरास असून स्वामी गुरु पंचम स्थानात आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी परदेशात जायचे योग आहेत. संततीशी वादविवाद टाळा. प्रेम प्रकरण होण्याचे योग आहेत. विवाह ठरू शकतो. तुम्हाला पत्रिका दाखवायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल करा.